सरकारकडून गेल्या 7 महिन्यांपासून राज्यभरातील शासकीय काम करणाऱ्या ठेकेदारांची कोट्यावधींची बिलं थकीत आहेत. हे बिलं तात्काळ मिळावीत या मागणीसाठी आता कंत्राटदार आक्रमक झालेत. कोल्हापुरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर शासकीय कंत्राटदारांनी अनोखं आंदोलन केलं. या आंदोलनात कंत्राटदारांनी आपलं बांधकाम साहित्य घेऊन डंपर, जेसीबी, रोड रोलर अशी वाहनं थेट सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाच्या गेटच्या आत घुसवली. सोबतच ढोल हलगी वाजवत, टाळ वाजवत, भजन करत या कंत्राटदारांनी अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं. दरम्यान सर्व थकीत बिलं तात्काळ द्यावीत, अन्यथा 1 मार्चपासून शासकीय काम बेमुदत बंद ठेवण्याचा इशारा यावेळी आंदोलक कंत्राटदारांनी दिलाय.
बोलतो की आज शासनाने जवळजवळ राज्यातील 27,000 कोटीची बिले पेंडिंग आहे. 27,000 कोटीपैकी फक्त आता एक 8 दिवसापूर्वी 5 ते 7% रक्कम दिलेली आहे. तेवढी रक्कम दिलेली लोकांची व्याजसुद्धा भागत नाही. त्यात सगळी म्हणजे NPS सर्वांची खाती चाललेली आहेत आणि सगळे देणेकरी प्रत्येकाच्या घरी येऊन बसायला लागलेले आहेत. तर ही 27,000 कोटीची देणी लवकरात लवकर शासनाने द्यावीत अशी आम्ही त्यांना सर्व ठिकाणी आज अधीक्षक अभियंत्यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. 21 तारखेला चीफ इंजिनियर यांच्याकडे निवेदन देणार आहोत. 24 तारखेला कलेक्टर साहेब आणि पालकमंत्र्यांच्याकडे निवेदन देणार आहोत. आम्ही सर्व आमचे बांधकाम मिनिस्टर यांनाही भेटून निवेदन देण्यात आलेलं आहे. वित्तमंत्री अजितदादा यांनाही निवेदन देण्यात आलेलं आहे. सर्वांना आम्ही निवेदन आमचे पालकमंत्री असतील चंद्रकांत दादांना दिलेलं आहे, मुश्रीफ साहेबांना दिलेलं आहे, सर्वांना आम्ही निवेदन दिलेले आहे. पुढची भूमिका आमची हे जर हिनी 28 तारखेपर्यंत जर पेमेंट दिलं नाही, निदान 70% पेमेंट जर दिलं नाही तर राज्यातील सर्व कामे आम्ही यवतमाळमध्ये राज्याची बैठक झालेली आहे, त्यात निर्णय घेण्यात आलेला आहे की 1 तारखेपासून अख्ख्या राज्यातील कुठलाही काम 1 मार्चपासून कुठलंही काम करणार नाही आणि खड्डाही भरणार नाही. आणि आम्ही जनतेची माफी मागतो आणि जर काय ॲक्सिडेंट किंवा बाकी काय घडलं रस्त्यावरती तर ह्याची जबाबदारी सर्वच्या सर्व बांधकाम विभागाची असेल.
यवतमाळमध्ये झालेल्या मिटिंगमध्ये पूर्ण राज्याची मिटिंग झाली, त्यामध्ये ठरलं होतं की बाबा टप्प्याटप्प्याने आपण आंदोलन करायचं आहे. त्याचा पहिला टप्पा म्हणजे अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात जाऊन मोर्चा काढून त्यांना निवेदन देणे आणि सरकारला याच्याबद्दल तुम्ही वरच्यावर कळवणे, त्यासाठी पहिलं आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. 1 मार्चला जे आपण पूर्ण काम बंद आंदोलन करायचं आहे त्याचा हा पहिला टप्पा म्हणून आम्ही इथं अधीक्षक अभियंता कोल्हापूर यांच्या कार्यालयाला मोर्चा घेऊन आलो आहे. मोर्चामध्ये आम्ही वाजत गाजत मोर्चा आणला आहे, कारण सरकारला 7 महिने कळत नाही याचा अर्थ कुंभकर्णाची झोप सरकारला लागलेली आहे. कुंभकर्णाला जागा करायचं एवढं सोपं नाही, त्यामुळे वाजप पाहिजे, गाड्यांचा हॉर्न पाहिजे. जे ड्रायव्हर आमच्यासाठी काम करतात दिवसरात्र त्यांना आम्ही वेळेत पैसे देऊ शकत नाही. 10,000 मागितले 2,000 घेऊन जा म्हणून सांगतोय, त्यामुळे त्यांना बी कळलं पाहिजे बाबा हे मालक खरं बोलतोय खोटं बोलतोय. त्यामुळे सगळ्यांना मालक ड्रायव्हरना, डंपर ड्रायव्हरना, जे मिस्त्री हे आपले लेबर 6 जूनपर्यंत जात असतात परत, त्यांना आता मधनंच परत पाठवतोय आम्ही. कारण नेमकं कसं असतं, दीपावलीपासून ते जूनपर्यंत काम करत असतात, त्यांच्याकडे तिकडे पाऊस चालू जात असतात. आम्ही जूनपर्यंत त्यांना काम द्यायचं आमचं ॲग्रीमेंट असते, पण आमच्याकडे पैसे नाही तर आम्ही काम चालू ठेवू शकत नाही. त्यामुळे त्यांना आम्ही सांगितलं बाबा तुम्ही ते या बघा परिस्थिती काय आहे, आणि त्यांना आता लवकर लवकर आमचा त्यांचा हिशोब करून पैसे पेंडिंग ठेवून त्यांना आम्ही गावी पाठवणार आहे, कारण आम्ही आम्हाला द्यायला त्यांच्याकडे पैसे नाही आहे.
त्यामुळे सरकारला जाग यावी. या अधीक्षक अभियंता या ऑफिसला आम्ही का आलो, कारण यांना आपल्याला वर्क ऑर्डर दिली आहे. यांनी वर्क ऑर्डर दिले, त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आम्हाला पैसे द्यायचे. त्यामुळे त्यांनी सरकारकडनं कसं आणायचं, कसं दबाव आणायचा, हा प्रत्येकाचा रोल आहे. प्रशासनाचा पण भाग आहे. आम्ही जर काम करतो तसं यांनी ऑर्डर काढतात आणि काम लेट झालं तर वर्क परत आम्हाला नोटीस काढतात, काम वेळेत करा म्हणून. म्हणजे जेव्हा पैसे देऊ शकत नाही त्यांची बी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की बाबा सरकारकडनं पैसे आणलं पाहिजे, इथं ऑफिसमधनं थांबता मुंबईत जाऊन बसलं पाहिजे, त्याला काय लागते ते केलं पाहिजे, त्यांचं रिस्पॉन्सिबिलिटी आहे. त्यामुळे आमचं सरकारला मत आहे की बाबा कमी वेळात तुम्ही लवकर अंतर कापलं पाहिजे. 30 तारखेला NP मध्ये खाते गेले तर पुढल्या वर्षी कर्ज मिळणार नाही आणि आम्ही कुठेही काम चालू शकणार नाही आणि आम्ही घरात अडचणीत येऊ.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.